आजच्या व्हिडिओमध्ये चाळीशी नंतर सहज झोपून करता येतील असे पाच व्यायाम करणार आहोत, जेणेकरून पोट, मांड्या व हिप्सवरील चरबी सात दिवसातच कमी होईल. तर मग जास्त वेळ न घेता सुरुवात करूयात. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. या पद्धतीने पाठीवर झोपून घ्या. पहिला व्यायाम करणार आहोत, त्यासाठी दोन्ही हात आपल्या हिप्स खाली घ्या, दोन्ही पाय सरळ, दोन्ही पाय जोडून घ्या. श्वास घेत पाय वर घ्या, गुडघे सरळ, पायाचे पंजे आत, श्वास सोडत खाली. वन टू थ्री फोर, हे तुम्ही सिंगल पायाने देखील करू शकता. Four five six seven eight nine ten. तुम्ही पाहू शकता पोट, पाठ, मांड्या किती छान पद्धतीने एंगेज होतात. Seven six five four three two one. Relax. हळूहळू हात आपले मोकळे करा. व्यायाम करणार आहोत, त्यासाठी दोन्ही हात मॅटवर ठेवा. श्वास घेत दोन्ही पाय पुन्हा वर, पायाचे पंजे बाहेरच्या दिशेने. श्वास घेत पायांना स्ट्रेच करा, श्वास सोडत जवळ करा. Continue. One two three four five six seven eight nine ten ten nine. तुम्ही पाहू शकता मांड्या, पोट, कंबर, पूर्ण भाग आपले लोअर बॉडी पूर्ण एंगेज होते. सेवन सिक्स, आणि ज्या भागावर ताण येतो तिथली चरबी कमी व्हायला मदत होते. सिक्स फाय फोर, हे हात तुम्ही कमरेखाली देखील घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला आणखी सोपं होईल. Five four three, two, one.
आता तिसरा व्यायाम
Relax. करणार आहोत. त्यासाठी देखील दोन्ही पाय वर करा. तुम्हाला जर कम्फर्टेबल नसेल तुम्ही हात आपल्या हिप्स खाली घ्या आणि या पद्धतीने पुन्हा पायांना स्ट्रेच करा. पायाचे पंजे बाहेरच्या दिशेने, गुडघे सरळ आणि पायांना एकमेकांमध्ये क्रिस क्रॉस करायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला कंटिन्यू करत राहायचं आहे. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आता चौथा व्यायाम
Relax करणार आहोत. त्यासाठी पुन्हा तुम्ही दोन्ही हात मॅटवर किंवा कमरेखाली घेऊ शकता. दोन्ही पाय या पद्धतीने वर करायचे आहेत, पायाचे पंजे जोडायचे आहेत आणि झोपूनच आपल्याला या, या पद्धतीने बटरफ्लाय करायचा आहे. या पद्धतीने पायाचे पंजे जोडायचे आहे आणि पुन्हा स्ट्रेच करायचे आहे. तुम्ही हातांना कमरेखाली देखील घेऊ शकता, तुम्हाला आणखी कम्फर्टेबल होईल आणि तुम्ही जास्त वेळ ते करू शकता. Two, three, four, five, six, seven, eight. खूप छान. Continue. Nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आता पाचवा व्यायाम करणार आहोत.
Relax. सायकलिंग. त्यासाठी दोन्ही हात मॅटवर आणि या पद्धतीने पायांनी सायकलिंग करायचे आहे. शक्य होईल तितकं पायाला वर आणि खाली या पद्धतीने करायचं आहे. एक पाय स्ट्रेच करायचा आहे, दुसरा त्यावेळेस फोल्ड करायचा आहे. Two, three, four, five, six. हे करताना देखील तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही कमरेखाली हात घ्या आणि कंटिन्यू करा. Five, six, seven, eight, nine, ten, खूप छान. आता हेच आपल्याला विरुद्ध दिशेने करायचं आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. आणि हळूवार रिलॅक्स करायचं आहे. हळूवार हात खाली करा, पायांना सरळ करा. हे व्यायाम झाल्यानंतर पाच मिनिटाचं शवासन तुम्ही जरूर करा. दोन्ही हात आकाशाच्या दिशेने, पायाचे पंजे बाहेरच्या दिशेने, डोळे बंद करून पूर्ण शरीर आपलं रिलॅक्स करा आणि फक्त श्वासाकडे पहा. असे हे सोपे व प्रभावी व्यायाम तुम्हाला रोज करायचे आहेत. प्रत्येक व्यायाम हा तुम्हाला मी वीस वेळा करून दाखवलेला आहे, परंतु त्याचे तुम्हाला तीन सेटमध्ये रिपीट करायचे आहे. म्हणजे प्रत्येक व्यायाम प्रकार हा वीस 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 या पद्धतीने तीन सेटमध्ये रिपीट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सात दिवसात त्याचा इफेक्ट जाणवेल. तुमची लवकरात लवकर पोटावरील, मांड्यांवरील आणि हिप्सवरील चरबी कमी होईल. या व्यायामांसोबतच तुम्हाला रोज सहा सूर्यनमस्कार करायचे आहेत. तो नेमका कसा करावा याविषयीची लिंक वरती आय बटनमध्ये दिलेली आहे, तो नक्की जाऊन पहा आणि ते सहा सूर्यनमस्कार देखील यासोबत करा. शक्य असेल तर तुम्ही या व्यायामांच्या आधी सूर्यनमस्कार जर केले तर तुम्हाला त्याचा प्रभाव हा अधिक जाणवेल. आणि सर्वात शेवटी तुम्हाला कपालभाती हा प्राणायाम करायचा आहे. कमीत कमी दोन ते तीन मिनिटे हा प्राणायाम तुम्हाला रोज करायचा आहे. त्याने देखील पोटावरील चरबी कमी व्हायला नक्कीच मदत होते. सोबतच आपला आहार देखील आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. वेळेवर जेवण करायचं आहे. साखर, मैदा, मैद्याचे पदार्थ, बाहेरचे पॅकेट्स फूड्स यापासून थोडे दिवस का होईना आपल्याला दूर राहायचं आहे. म्हणजे आपण जो व्यायाम करत आहोत त्याचा आपल्याला लवकरात लवकर इफेक्ट जाणवेल. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. तुम्हाला मिळालेले अनुभव नक्की शेअर करा. आणखी तुम्हाला कोणत्या नवीन विषयांवर व्हिडिओ हवे नक्की सांगा, जेणेकरून आपण त्या विषयांवर देखील व्हिडिओ बनवू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.